Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी निर्जला. News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात चित्रपट सृष्टीतील काही रंजक घडामोडी. काटा लगा गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली अभिनेत्री शेफाली जरीवालचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. वयाच्या बेचाळीसव्या वर्षी शेफालीनं जगाचा निरोप घेतलाय. शेफालीचं असं अचानक जाणं जेवढं तिच्या कुटुंबियांसाठी धक्का आहे, तेवढंच धक्का इंडस्ट्रीजसाठी आहे. शेफालीचं पोस्टमार्टम झालं असून अजून तिच्या मृत्यूचं कारण स्पष्ट झालं नाही. अशातच शेफालीचा मृत्यू अँटी एजिंग ट्रीटमेंटमुळे झाल्याचं बोललं जात आहे. शेफालीच्या मृत्यूचं खरं कारण समोर येण्यासाठी आता साऱ्यांना फायनल पोस्टमार्टम रिपोर्टची प्रतीक्षा आहे. या सर्वांमध्ये शेफालीची जवळची मैत्रीण आणि अभिनेत्री पूजा घई हिनं अलीकडेच पत्रकार विकी लालवाणी यांच्याशी शेफालीच्या मृत्यूबद्दल काही धक्कादायक गोष्टींचा खुलासा केलाय. विकी लालवाणीशी बोलताना पूजा घईनं सांगितलंय की मला वाटतंय की कोणावरही वैयक्तिकरित्या भाष्य करणं योग्य नाही, पण मला वाटतं की प्रत्येक जण अँटी एजिंग ट्रीटमेंट घेतो आणि मला खात्री आहे की त्या प्रत्येकासाठी ते आवश्यक आहे आणि ते खूप सामान्य आहे. जर तुम्ही दुबईमध्ये रस्त्यावर फिरत असाल तर तुम्हाला रेग्युलर क्लिनिक आणि रेग्युलर सलूनमध्ये व्हिटॅमिन सी चे अनेक ड्रिप दिसतील. ती म्हणाली की शेफाली नेहमीच सर्वात सुंदर दिसायची. ज्यावेळी तिचं पार्थिव तिच्या अंत्यसंस्कारासाठी घरी आणलं गेलं त्यावेळी ती फारच सुंदर दिसत होती. सिनेमा आणि वेब सिरीज पेक्षाही मालिका विश्व खूप मोठं आहे. दर महिन्याला म्हटलं तरी कोणत्या ना कोणत्या चॅनलवर अनेक हटके विषयांवरच्या दमदार मालिका येत असतात. अशातच टीआरपीच्या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी मग मालिकांमध्ये ट्विस्ट अँड टर्न्स आणि महा एपिसोड्स यांसारखे फंडे आजमावले जातात. या व्यतिरिक्त कोणीतरी गाजलेला पाहुणा कलाकार मालिकेत आणून जोरदार प्रमोशन केलं जातं. अशातच झी मराठीवर सुरू होणाऱ्या नव्या मालिकेत थेट बॉलिवूडच्या सुपरस्टार अभिनेत्रींची एंट्री होणार आहे. झी मराठीवर कमळी ही नवी कोरी मालिका सुरू होणार आहे. झी मराठीकडून नव्या मालिकेचं जोरदार प्रमोशन सुरू आहे. मालिकेत मुख्य भूमिकेत विजया बाबर दिसणार आहेत. तर सध्या झी मराठीवर सुरू असलेल्या मालिकांमध्ये जाऊनही अभिनेत्री मालिकेचं प्रमोशन करत आहेत. असाच एक प्रमोशनचा हटके फंडा झी मराठी वाहिनीनं आजमावलाय. आता मालिकेत कमळीची शिक्षिका होऊन थेट बॉलिवूडची सुपरस्टार विद्या बालन एंट्री करणार आहे. शेफाली जरीवालच्या मृत्यूनं लोकांना धक्का बसलाय. मीडिया रिपोर्ट्सनुसार ती अँटी एजिंग ट्रीटमेंट घेत होती. तिच्या मृत्यूनंतर ही औषधे घ्यावीत की नाहीत यावर जोरदार चर्चा झाली. दरम्यान करीना कपूरचं वक्तव्य व्हायरल होत आहे, ज्यामध्ये तिने म्हटलंय की ती बोटॉक्सच्या विरोधात आहे. बरखा दत्तला दिलेल्या मुलाखतीत बोलताना करीना कपूर म्हणाली की मी बोटॉक्सच्या विरोधात आहे. मी निरोगी राहण्यासाठी, चांगलं वाटण्यासाठी नैसर्गिक उपायांचा आणि संरक्षणाच्या बाजूने आहे. संरक्षण म्हणजे स्वतःचं आणि तुमच्या प्रतिभेचं रक्षण करणं देखील, कारण हे माझं शस्त्र आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय.
आमिर खानचा सितारे जमीन पर वीस जून रोजी रिलीज करण्यात आला. त्यावेळी अक्षय कुमारचा हाऊसफुल फाईव्ह चित्रपट आधीच थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला होता आणि तो बॉक्स ऑफिसवर धमाल करत होता. धनुषचा कुबेरा देखील या चित्रपटासोबत प्रदर्शित झाला होता. सितारे जमीन परनं त्याच्या आशयामुळे या दोन दिग्गजांच्या चित्रपटांना मागे टाकलंय. या चित्रपटांना शंभर कोटींचा टप्पा ओलांडून एकामागून एक अनेक रेकॉर्ड रचलेत. चित्रपट प्रदर्शित होऊन अकरा दिवस उलटले आहेत. बॉलिवूडमध्ये अनेक असे स्टार्स आहेत ज्यांनी सुपरहिट चित्रपटांमधून इंडस्ट्रीजमध्ये दमदार प्रवेश केलाय. मात्र स्टारडम टिकवू न शकल्यामुळे ते मोठ्या पडद्यावरून अदृश्य झाले. आज आपण अशाच एका अभिनेत्याविषयी जाणून घेणार आहोत ज्याने केवळ तीन चित्रपटांमध्ये काम केल्यानंतर बॉलिवूडला अलविदा केला. पण हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल की आज तो आमिर खान सारख्या सुपरस्टार पेक्षाही जास्त श्रीमंत आहे. खरं तर आपण बोलत आहोत दोन हजार तेरा मध्ये आलेल्या रमैया वस्तावय्या या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण करणाऱ्या गिरीश कुमार विषयी. पहिल्या चित्रपटात त्याच्या चार्ममुळे त्याने प्रेक्षकांची मने जिंकली होती. त्यामुळे अनेकांना वाटलं की गिरीश भविष्यात सुपरस्टार बनेल, पण असं काही झालं नाही, कारण त्याने फक्त तीन चित्रपटांमध्ये काम केलं आणि त्यानंतर बॉलिवूड सोडून दिलं. खूप कमी लोकांना हे माहीत आहे की गिरीश कुमार हा प्रसिद्ध निर्माता कुमार एस तौरानी यांचा मुलगा आहे, ज्यांनी टिप्स इंडस्ट्रीची स्थापना केली. तर प्रेक्षक हो, गॉसिप कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.